दिनदर्शिकेवरील काही उदाहरणांपैकी हे एक उदाहरण आहे जे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत, तर ती आपण समजून घेऊया. उदाहरण आहे, 14 जून 2021 रोजी सोमवार होता, तर 14 जून 2025 रोजी कोणता वार असेल? प्रत्येक वर्षी वार एक दिवस पुढे जातो. लीप वर्ष असेल तर वार 2 दिवस पुढे जातो. 14 जून 2021 रोजी सोमवार होता. 2022मध्ये दरवर्षी एकने वार पुढे जातो या नियमानुसार 22मध्ये एकने वार पुढे गेला, 23मध्येही एकने वार पुढे गेला. मात्र 2024 हे लीप वर्ष असल्यामुळे तिथे मात्र वार 2 दिवस पुढे गेला आणि 2025मध्ये पुन्हा वार एकने पुढे गेला. अशा प्रकारे एकूण 5 दिवस झालेले आहेत आणि 2021 नंतर 2025पर्यंत वार 5 दिवसांनी पुढे गेला. म्हणजेच सोमवार नंतरचा वार आला आहे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. याचाच अर्थ असा आहे की 14 जून 2025 रोजी शनिवार असेल.